हॅलो.
हा.
हॅलो.
हा, बोल ना पांडू.
कुठं आहे तुम्ही आता सध्या? जळ घरी आहे का नु?
हो, घरी आहे रे भाऊ. काय होतं, काय बोल ना.
काय नाही, तुम्हाला एक सूचना द्यायची आहे. उद्या अकरा वाजता लाईव्ह येतं का आपल्या यूट्यूब चॅनलवर?
उद्या अकरा वाजता?
एक यूट्यूब चॅनल आहे, लाईव्ह येतं का म्हणलं.
हॅलो.
म्हणलं लाईव्ह शो आहे आपला एक यूट्यूबवर, येतं का उद्या?
का?
हां.
उद्या?
हा, अकरा वाजता.
किती वाजता?
उद्या अकराला ठीक सकाळी. महत्त्वाचं काम आहे तुम्ही ते.
हम्म, जर मीटिंग गिटिंग काही नसली तर येऊन जाईन, काही अडचण नाही.
हा, ते तुम्ही चार्जशीटमध्ये काही पुरावे वगैरे नाही दिले ना, त्याचं त्याविषयी बोलायचं आहे. म्हणजे आता नाही, उद्या बरं का लाईव्ह.
बर बर बर.
बरं ठीक आहे, करू का बंद मग?
हम्म, काय चाललंय बाकी?
काय नाही, आज तारीख होती तिथं, ते मला पत्र आलं होतं ते पोलीस स्टेशनचं. ते पाहिलं, त्याच्यात ते लिहिलेलं आहे तुमचं ते जबाब बिबाब काहीच नाही म्हणून तुम्हाला दिलेला.
म्हणजे?
अहो ते मी जबाब दिलेला होता का नाही तुम्हाला सहा तारखेला? ते आपण बोललेलो आहे मागच्या वेळेस, आहे का ध्यानात? फोनवरच बोललो होतो पा.
बरोबर.
आणि तुम्ही मला म्हणले होते ते राईट अडकून घे, तुम्ही आर टी आय टाकला.
हा.
आणि ते तुम्ही सांगलं होतं ना आर टी आय टाक म्हणून टाकला होता मी.
हा हा.
मग ते काय मला त्यांनी हे नाही केलं, काही रिप्लाय आला आज मी पाहिलं. ते मला आर्ग्युमेंटसाठी महत्त्वाचं म्हणलं पुरावे भेटन तो जबाब, तर त्याच्यात काहीच नाही, तुमचे पुरावे नाही, व्हॉट्सअपचे काहीच उल्लेख नाही.
मग मला तू तिथं गेल्यावर फोन कर ना. कोण कोण होतं तिथं?
अहो त्यांना करून का उपयोग आहे? मला पत्र आलं, त्यांचं उत्तर आलं आर टी आयला, त्याच्यात लिहिलेलं आहे का जबाब आढळून आलं नाही तिथं पोलीस स्टेशनमध्ये.
काय?
अरे असं कसं होईल रे?
<laughs> पहा मग आता कसं झालं तुम्हालाच माहिती आहे ते. तुम्ही माया फिर्यादी नोंदवल्या नव्हत्या, काय नाही. तुम्हाला बेसिक प्रश्न राहील, माय काय वादबीद नाही आपलं काही राहणार. फ फ बरं का.
अरे वाद करायचंच नाही ना रे बाडा, वाद कसला आहे हा.
हा मग तेच आपलं एकदम सविस्तर बोलू, नीट बोलू, शाबूत. तुमची ते शिवराळ भाषा विषय यूट्यूबवर नका राहून देऊ.
मला अरे तुझ्या मायला मी वापरीन का आता? तू मी तू ती मी तिथं नाही, तू इकडं मी इकडं, ती कशाला वापरू तिकडे भाऊ. पण शक्यतो आहे ना, आ- ऐकलं का, ते आमची बारा वाजता क्राईम मिटिंग आहे, बारा वाजता क्राईम मिटिंग आहे, त्याच्या आत जर असले तर मग येऊन येईन मी.
हा बोला ना. बरं बरं धन्यवाद. चालेल ना, अकरा वाजता येतो, ये करेन कॉल राईट तुम्हाला एकदम करेक्ट.
चालेल चालेल चालेल, काही टेन्शन नको घेऊ, काही बोलणार नाही.
बरं बरं धन्यवाद, करतो बंद सर मग.
हम्म, हम्म.
हां
बाकी वडिलाचं काय चाललंय?
वडिलांचं बरं आहे. आता तारखेनं थोडे जाम झालेत, तारखेवर तारखे चालू आहे, तुम्हाला माहिती आहे ते. बरं एक महत्त्वाचा विषय आहे, ते बरं झालं एक ध्यान आलं. तुम्हाला ते यूट्यूब चॅनलची माहिती होती का नाही आपल्या? बरं लगेच उत्तर दे या प्रश्नाचं. पांडू बिडकर मराठीत नाव होतं पहा, त्याच्यावरती एक तुम्हाला मी एक कॉल रेकॉर्डिंग दाखवली होती सामनेवाल्याची व्हिडिओ, का नाही लक्षात?
काय म्हणलं?
तुम्हाला ते कॉल आलेला एक व्हिडिओ दाखव
जरा आवाज कट होतोय मध्ये.
तुम्हाला, एक ते एक आदेश बारशाचा कॉल दाखवला तुम्ही, ते आहे का ध्यानात तुम्हाला? घरी आल्यावर तुम्ही पोलीस पाटील आणि ते नव्हते पहा,
नाही यार. हा हा.
आहे का ध्यानात ते सांगा भाऊ आता मग पुढं बोललो नंतर.
नाही सांगता येणार रे भाऊ आता, काही इतकं वर्ष दीड वर्ष झालं ना रे भाऊ, आता कुठं लक्षात आहे?
बरं काय नाही, उद्या मी एक
दीड वर्ष नाही, दोन वर्ष.
तुमचे जास्त वेळ नाही घेणार, पाच दहा मिनटं बोलू फक्त आपण उद्या.
बर
बरं चालेल, प्रश्न तयार करून ठेवतो रात्री तुम्हाला विचारायला.
ठीक आहे बरं. काय विचारायला तू तू कोणते बी प्रश्न सांग ना, विचारतो तुला देतो ना उत्तर मी, काही टेन्शन नको.
बरं बरं धन्यवाद सर, करतो उद्या अकराला कॉल मग सकाळी.
चालेल, ठीक आहे बेटा, ठीक आहे.
हा धन्यवाद.